आज फलटणमध्ये गोड बातमी समजली. मुंबईमधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा फोन आला की आपल्याला संभाव्य जिल्ह्याच्या यादीमध्ये फलटणला स्थान मिळालं. त्यामुळं आपल्या फलटणला आता येणाऱ्या महिन्याभरामध्ये अप्पर जिल्हा कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालय आणि साखरवाडी येथे अप्पर तहसील कार्यालय हे दोन्ही कार्यालय मंजूर झाले आणि जिल्ह्याच्या दृष्टीने जिल्ह्याकडे होणारी वाटचाल फलटणची सुरू झाली. त्यामुळं फलटणचे नगराध्यक्ष म्हणून आणि फलटणच्या नागरिकांकडनं आज मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होत आहे. लोकांच्या भावना, येणाऱ्या भारतीय जनता पार्टीने जे काही शब्द दिले आणि त्या शब्दाच्या दृष्टीने त्या शब्दाकडे वाटचाल भारतीय जनता पार्टीची दिसत आहे. यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचे फलटण शहराच्या वतीने आम्ही आभार मानतो आणि भविष्य काळामध्ये ते फलटणमध्ये ज्यावेळेस येतील त्यावेळेस फलटणमध्ये फलटण नगरीच्या वतीने त्यांचा फार मोठा सत्कार फलटण शहराच्या वतीने आम्ही आयोजित करू. एवढं एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.